श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजपासून सुरू झालेल्या दिवाळी सणाच्या तुम्हाला सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आज आहे वसुबारस आणि त्याचबरोबर उद्या असणार आहे धनत्रयोदशी. धनत्रयोदशीच्या दिवशी आपल्याला धन्यांचा एक अतिशय प्रभावी असा हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. हा उपाय आपल्याला कसा करायचा, कोणत्या वेळेमध्ये करायचा याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका, जेणेकरून स्वामींची तुमच्या कुटुंबावरती, मुलांवरती अगदी भरभरून कृपा होईल. त्याचबरोबर या दिवशी धन्याचे अतिशय साधे पण तेवढेच प्रभावी असे उपाय मी तुम्हाला आज सांगणार आहे, जेणेकरून तुमच्या आयुष्यातील काही दुःख असेल, कुठली पण अडचण असेल, काही संकट असेल, जर कोणी तुम्हाला हितशत्रू त्रास देत असेल, पैशासंबंधित काही अडचणी असेल आणि जर तुम्ही ते सातत्याने केलं आणि जर तुम्ही विश्वासाने केलं तर नक्कीच तुमच्या मनोकामना पूर्ण होतील. तर ते कुठले ते आपण बघूया. सगळ्यात आधी धनतेरसच्या दिवशी म्हणजेच उद्या धनतेरस अठरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस वार शनिवार, धनतेरसच्या दिवशी आपण भगवान धन्वंतरी, देव कुबेर, लक्ष्मी आणि गणपती बाप्पा यांची पूजा करत असतो. पण धनतेरसच्या दिवशी धनाला सुद्धा अनन्यसाधारण महत्त्व दिले जाते. याच धन्याचे उपाय, धने ज्याला आपण धन म्हणत असतो, याच धन्याचे उपाय तुम्हाला उद्या करायचे आहे. तुम्ही प्रेग्नेंट असाल तुम्ही करू शकता. मासिक धर्म सुतक विटळ असेल अर्थात तुम्हाला हे कुठलेही उपाय सेवा तुम्हाला करता येणार नाही. आता काय करायचं आहे ते तुम्हाला सांगते. बघा, आपल्याला आपल्या प्रत्येकाच्या घरात उद्या आपण थोडेफार धने आणणारच आहोत. संध्याकाळी कुबेराची पूजा झाल्यावर आपण जिथे धन्वंतरीची पूजा करत असतो तिथे आपण माता लक्ष्मीची सुद्धा पूजा करत असतो. तर तिथेच एक बोळकं, ज्याला आपण सुगड म्हणतात बघा, आपण ज्यावर उद्या धन्यांची पूजा करणार आहोत तर ते एक बोळकं घ्या किंवा सुगड. आता प्रत्येक गावामध्ये प्रत्येक समाजामध्ये बोळक्याला सुगड वेगवेगळ्या नावाने हाक मारतात. आमच्याकडे बोळकं म्हणतात किंवा काही भागांमध्ये त्याला सुगड म्हटलं जातं. तर तुम्हाला त्या बोळक्यामध्ये तुम्हाला धने ठेवायचे आहे, म्हणजेच अगदी धने संपूर्ण बोळकेभर तुम्हाला घ्यायचे आहे. त्या बोळक्याला आपल्याला स्वास्तिक काढायचं आहे. जे काही बोळकं आहे त्याला बाहेरून स्वास्तिक काढायचं आहे कुंकवाने आणि आत तुम्हाला धने टाकायचे आहेत आणि त्या धन्यांवर एक रुपयाचा कॉईन तुम्हाला ठेवायचा आहे. हे करून झाल्यावर ते धने माता लक्ष्मी समोर तुम्ही पूजा करण्याच्या आधी पण करू शकता. जेव्हा तुम्ही मांडणी करत नाही तर मांडणी करून झाल्यावर सुद्धा तुम्ही तुमची इच्छा जर असेल तर तुम्ही नंतर देखील करू शकतात तुम्ही, हा कारण अर्थात आपण सेवा करणार आहोत भगवान विष्णूंची, धन्वंतरी देवांची आपण भरपूर सेवा करणार आहोत, मग तेव्हा तुम्हाला याचा फायदा हा होईल. अगदी ज्यांना शक्य नाही होत तर त्यांनी संध्याकाळी मांडणी करून झाल्यावर पण ठेवू शकता. त्याचबरोबर त्या धन्याला एक रुपयाला हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायचे आहे. अर्पण करून झाल्यावर माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे की माझ्या घरात ही वर्षभर धनाची कमतरता भासू नये, माझ्याकडेही प्राप्त लक्ष्मी स्थिर राहू दे, अप्राप्त लक्ष्मी सुद्धा प्राप्त होऊ दे, अशी प्रार्थना करायची आहे. भगवंतासमोर जेव्हा आपण एखादी प्रार्थना करत असतो, खरं तर नेहमी तुमचे मन मान हा खाली असावी. जेव्हा देव तुम्हाला खूप वरती नेण्याचा प्रयत्न करत असतो, म्हणजे जेव्हा तुम्हाला खूप सक्सेस मिळत असतं तेव्हा तुमची मान खाली असणं महत्त्वाचं आहे. तुम्हाला खाली मान घालूनच म्हणजे मग तो व्यक्ती असो नाहीतर परमेश्वर, प्रत्येकासमोर झुकूनच तुम्हाला नेहमी आयुष्यभर राहायचं आहे. तर माता लक्ष्मीला हीच प्रार्थना करायची आहे की माझ्या घरामध्ये धनधान्याची कमतरता कधी भासू नये, कारण याच दिवशी आपण धन आणि धान्य यांची पूजा करत असतो. खरं तर शरीर हे आपलं मोठं धन आहे, आपल्या घरातही धनधान्याची कमतरता भासू नये म्हणून आपण सप्तधान्यांची सुद्धा पूजा करत असतो. याच पद्धतीने या दिवशी सुद्धा आपल्याला धने ठेवायचे आहेत. ते धने ठेवून झाले, रात्रभर तसेच ठेवायचे. उत्तर पूजा आपण दुसऱ्या दिवशी करत असतो. मग काय करायचं आहे, जे धने आपण घेतले बोळक्यामध्ये तर ते धने जो एक रुपयाचा कॉईन आहे तो तुमच्या तिजोरीमध्ये तुम्ही ठेवू शकता. नाहीतर बघा एखाद्या लकी कॉईन असतो आपल्याकडे की नेहमी आपण जपून ठेवतो की नको काही खर्च वगैरे झाला तर मला तो खर्च करायचा नाही, माझ्याजवळ ठेवायचा आहे. तर अशा पद्धतीने आपले विचार असतात, नाही हा लकी कॉईन आहे म्हणून तो आपल्याला आपल्या जवळ तो कॉईन जो आहे तर तो ठेवायचा आहे. किंवा मंदिरामध्ये आपल्याला म्हणजेच आपल्या देवघर जे असतं तर त्या ठिकाणी आपल्याला हा जो कॉईन आहे तर तो ठेवायचा आहे. त्यानंतर आता जे धने आहेत ना तर त्या धन्यांचं काय करायचं आहे तर थोडेसे धने एका लाल कलरच्या कपड्यामध्ये बांधायचे आहे आणि ते आपल्याला आपल्या तिजोरीमध्ये ठेवायचे आहे. आणि थोडेसे धने आपल्या घरामध्ये एखादी छोटी झाड वगैरे असेल तर तर त्या झाडाच्या मुळाशी तुम्हाला थोडेसे धने जे आहेत तर ते टाकायचे आहे. असं म्हणतात की याला जशी कोथिंबीर येईल तसेच आपल्या घरामध्ये धन जे आहे तर ते वाढत जातं. तर अशा पद्धतीने या दोन ठिकाणी आपल्याला हे धने जे आहेत तर ते ठेवायचे आहे. बाकीचे उरलेले धने तुम्ही तुमच्या घरामध्ये वापरू शकता. आणि त्याचनंतर देवी लक्ष्मीला प्रार्थना करा की माझ्या घरामध्ये कधीच पैशांच्या अडचणी ज्या आहेत तर त्या येऊन देऊ नको, घरातील सर्व दुःख दारिद्र्य जे आहे तर ते दूर कर, अशी आपल्याला देवीला प्रार्थना करायची आहे. आता त्यानंतर अजून एक आपल्याला उपाय जो आहे तर तो तुम्हाला करायचा आहे. हा उपाय कशासाठी करायचा आहे तर आपल्या मनामध्ये बघा खूप अशा इच्छा असतात आणि त्या इच्छा काय होतात की आपल्या पूर्ण होत नाही. आपण खूप कष्ट करतो, मेहनत करतो, पण तरीही आपल्याला त्या इच्छा ज्या आहेत तर त्या आपल्या पूर्ण होत नाही. यासाठी तुम्हाला तुमच्या इच्छा पूर्ण करण्यासाठी हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. मग तुमच्या घरामध्ये पैसा येत नाही आहे किंवा घरामध्ये अनेक प्रकारच्या अडचणी येत आहेत, अशा ज्या काही तुमच्या अनेक समस्या आहेत ना, तर त्यासाठी तुम्ही हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. आता यासाठी तुम्हाला एक पेपर जो आहे तर तो तुम्हाला घ्यायचा आहे आणि त्या पेपरवरती तुम्हाला तुमची इच्छा लिहून तुम्हाला ती ठेवायची आहे. आता हा उपाय आपल्याला कसा करायचा आहे ते बघा. बघा, आपण सांसारिक माणसं आहोत, आपल्या जीवनामध्ये सुख आणि दुःख व असतंच आणि प्रत्येकाला वा वाटतं की मला स्वतःला संतान प्राप्ती व्हावी, गाडी असावी, बंगला असावा, अशा इच्छा असतात आणि हे वाटणं स्वाभाविक आहे. या दिवशी धनतेरसच्या दिवशी एक सुंदर उपाय तुम्हाला करायचा आहे. तुम्ही एक पांढरा कोरा कागद घ्या, अगदी कोरा कागद घेतला तरी चालेल, ज्याला आपण ड्रॉइंग नोटबुक म्हणतो ना बघा, अशी एक कागद तुम्हाला घ्यायचा आहे. कोरा नसेल तर आपली वहीचा पेपर असतो तर तो घेतला तरीसुद्धा चालेल. तो छोटासा कट करून घ्या, अगदी संपूर्ण पान घ्या आणि अर्ध पान घ्या, तुम्हाला जसं जमेल त्या पद्धतीने तुम्हाला तुमची इच्छा लिहायची आहे. आता समजा माझी इच्छा आहे की माझं स्वतःचं एखादं छान छोटंसं घर व्हावं, तर मग एखादं छोटंसं बाळ व्हावं, एखादं छोटीशी मुलगी व्हावी, गाडी असावी, असं भविष्य काळामध्ये आपण त्या पेजवरती लिहायचं आहे की माझी मला गाडी भेटलेली आहे किंवा मला मुलगा झालेला आहे, मला मुलगी झालेली आहे किंवा माझं नवीन घर झालेलं आहे. आणि निगेटिव्हिटी दूर ठेवायची आहे. आपल्या आजूबाजूला अनेक प्रकारचे लोकं असतात, मनात आपल्या अनेक प्रकारचे निगेटिव्ह विचार येत असतात, त्यामुळे ही काही निगेटिव्हिटी असते ना तर ती बाजूला ठेवून त्यावरती आपल्याला आपली इच्छा लिहायची आहे. आणि त्यानंतर तुम्हाला संध्याकाळी तुम्ही प्रत्येकाने हा उपाय करायचा आहे, तर तुम्हाला सक्सेस हे नक्कीच मिळेल. आता इच्छा ज्या वेळेस तुम्ही लिहिणार त्यानंतर ह्या पेपरचं काय करायचं तर त्यावरती तुम्हाला थोडीशी दालचिनीची पावडर असते ना तर ती टाकायची आहे आणि एक मेणबत्ती पेटवायची आहे आणि मेणबत्तीवरती तुम्हाला हा जो कागद आहे ना तर तो जाळायचा आहे आणि त्यानंतर याची जी राख तयार होईल तर ती तुम्हाला ब्रह्मांडामध्ये फुंकर मारून उडवायची आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. अगदी साधा सोपा उपाय आहे. दोन ते तीन उपाय मी तुम्हाला सांगितलेले आहे, नक्की तुम्ही करून बघा, याचा खूप चांगला फायदा जो आहे तर तो तुम्हाला बघायला मिळेल. सर्व दुःख, दोष, दारिद्र्य, अडचणी दूर होईल. भगवान विष्णूंची विशिष्ट कृपा आपल्यावरती होईल. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.